श्री स्वामी समर्थ एक ब्राह्मण स्त्री आणि तिचा पती स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला आले होते त्यांना मूलबाळ नव्हते दोघांना वाटले की स्वामींची कृपा झाली तर कदाचित मूल होईल दोघांचे सवळे अतिशय कडक होते ब्राह्मणांव्यतिरिक्त कुणाचाही नुसता स्पर्श झाला तरी ती ब्राह्मण स्त्री लगेच स्नान करायची दोघेही अक्कलकोटात स्वामींची सेवा करत राहिले होते त्या ब्राह्मण स्त्रीने स्वामींना आपली व्यथा तीन वेळेला सांगितली परंतु स्वामी तिला आशीर्वादात्मक काहीच बोलले नाहीत एक दिवस त्या ब्राह्मण स्त्रीने स्वामींपाशी हट्टच धरला आणि म्हणाली स्वामी मला बाळ होईल ना तेव्हा स्वामी म्हणाले माते तुझ्या प्रारब्धी तो योग नाही तेव्हा ती स्त्री म्हणाली स्वामी प्रारब्धात नाही तर मग आम्ही देवाची पूजा कशाला करायची देवाला कशाला साकडे घालायचे स्वामींना तिची दया आली आणि त्यांनी दोन खारका तिच्या हातात ठेवत म्हटले हे घे दोन मुलगे त्या ब्राह्मण स्त्रीला खूप आनंद झाला तिने स्वामींच्या चरणांवर मस्तक ठेवले आणि स्वामींचे आशीर्वाद घेऊन आपल्या गावाकडे निघाली सायंकाळची वेळ होती तिच्या मनात विचाराला दिवसभरात अनेकांचे स्पर्श झाले आहेत त्यामुळे आपल्याला विटाळ झाला आहे म्हणून वाटेत एक तळे दिसले तेथे ते ती गेली जवळच्या मातीत तिने स्वामींनी दिलेल्या दोन्ही खारका पुरून ठेवल्या स्नान केले आणि घराकडे निघाली खारका घ्यायचे विसरली मध्यरात्री तिला एकदम लक्षात आले की स्वामींनी प्रसाद म्हणून दिलेला का खारका तळ्याकाठच्या मातीत तशाच राहिल्या सकाळ झाल्यावर ती पुन्हा तळ्याकाठी गेली स्नान केले आणि माती उकरून बघते तो काय खारकांच्या जागी दोन अंडी होती ती अंडी कुठली म्हणून बघायला गेली तर ती अंडी फुटली आणि त्यातून दोन पक्षी बाहेर पडले आणि आकाशात उडून गेले त्या स्त्रीला स्वामींचे शब्द आठवले तुझ्या प्रारब्धात बाळ नाही ती स्त्री पुन्हा स्वामींकडे जायला निघाली ब्राह्मणसुद्धा तिच्याबरोबर निघाला स्वामींच्या चरणांवर ती कोसळली आणि रडू लागली स्वामी म्हणाले पक्षी उडून गेले त्याला मी काय करू तुझ्या नशिबात बाळ नाही तू येथून निघून जा पाहू स्वामींचे हे शब्द ऐकून ती अधिकच रडू लागली स्वामींची करुणा भाकू लागली बाळासाठी तिचा जीव व्याकुळ झाला होता स्वामींना त्या स्त्रीची दया आली त्याने तिच्या हातात नारळ दिला स्वामी म्हणाले माते जा तुझी इच्छा पूर्ण होईल बाईने तो नारळ घरी आणला स्वामींचा प्रसाद म्हणून तिने नारळाच्या करंजा केल्या स्वामींना नारळाच्या करंजांचा नैवेद्य दाखवला वर्षभराने त्या स्त्रीला गोरापाण मुलगा झाला स्वामींची कृपासाली होती माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांना दृढ श्रद्धा आणि स्वामिनिष्ठा भक्ताला निश्चित फळ देते करीत असलेल्या प्रपंचाची हेळसाण न करता किंवा घर सोडून एकांतात न जाताही तुम्ही भगवंताचे स्मरण करू शकता प्रपंच परमेश्वरावर सोपवून आपण फक्त त्याच्या साक्षीने व्यवहार करायचे आणि सर्व वेळ त्याच्या नामातच राहायचे त्यात खूप सुख आणि समाधान लाभते एकदा का तुम्ही नामस्मरणात दंग झालात की प्रारब्धाच्या रेपासुद्धा बदलू शकतात हे कधी विसरू नका सत्संग नामस्मरण आणि स्वामी दर्शन या बळावर तुम्ही समाधीनी व्हा एवढेच माझे सांगणे आहे